माझी लाडकी बहीणचा आपण फॉर्म भरूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोमवरून लाडकी बहीण योजना महाराष्ट्र gov. या वेबसाईटवर जायचं आहे आणि मित्रांनो, आपल्याला येथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे आपण येथे नोंदणी केलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. इथे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली दिलेला मित्रांनो कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण इथे लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, ज्या व्यक्तीचा आपल्याला इथे ॲप्लिकेशन माझी लाडकी बहीण योजनेकरिता भरायचं आहे, फिलअप करायचं आहे, त्या व्यक्तीचा आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आणि आधार नंबर टाकून झाल्यावर कॅप्चा टाकून झाल्यानंतर सेंड OTP करायचा आहे. आणि इथे मोबाईल नंबर आधारला लिंक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो, अन्यथा तुमचा फॉर्म भरता येणार नाही. OTP आलेली आहे, OTP fill up केलेली आहे आणि व्हेरीफाय OTP आपल्याला इथे करायची आहे मित्रांनो. व्हेरीफाय OTP केल्यानंतर येथे आधारवरून डाटा फेच केला जाईल आणि रजिस्ट्रेशन फॉर्म आपल्या समोर येईल मित्रांनो. त्या महिलेचा आपल्याला इथे नाव आणि त्यांचे डेट ऑफ बर्थ वगैरे ॲटोमॅटिकली इथे आधारनं फेच होईल. आपल्याला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आणि गाव सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये येत असेल तर फिलअप करायचं शहरी विभागासाठी, जर ग्रामीण असेल तर काही गरज नाही. इथे आपल्याला कॉन्टिजन्सी म्हणजे विधानसभा आपला जो क्षेत्र आहे, मतदार क्षेत्र, ते इथे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. मी इथे बडनेरा सिलेक्ट केलेला आहे आणि सबर लाभार्थीचे इथे आपल्याला मोबाईल नंबर या पद्धतीनं फिलअप करायचा आहे मित्रांनो. हा त्या व्यक्तीचा, त्या महिले भगिनींचा मोबाईल नंबर आपल्या इथे आपण फिलअप करूया. मोबाईल नंबर फिलअप झाल्यावर मित्रांनो, आपल्याला जर शासनाकडून काही योजना मिळत असेल तर होय करायचा, अन्यथा नाहीच करायचा आहे मित्र. इथे शक्यतो नाहीच असे असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला त्या लाभार्थी व्यक्तीची बँक डिटेल आपल्याला जर टाकायची आहे, इथे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं त्यांचं खातं आहे, तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया मी इथे फिलअप करतो मित्रांनो. त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव जे आधारवर आहे त्याच पद्धतीनं मी ते कॉपी करत आहे मित्रांनो आणि इथे पेस्ट करत आहे, कारण आता आधार कार्डशिवाय खातं उघडत नाही, त्या कारणामुळे ॲज it is paste केला. आणि त्यानंतर त्या व्यक्तीचा, त्या लाभार्थी महिलेचा आपण इथे अकाउंट नंबर टाकत आहे मित्रांनो. बँक अकाउंट त्यांचं इथे फिलअप करत आहोत. बँक अकाउंट आपल्याला फिलअप झाल्यानंतर मित्रांनो कन्फर्म देखील करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा या कन्फर्म टॅबवर जाऊन कन्फर्म त्या व्यक्तीचं चेक करूनच आपल्याला अकाउंट नंबर इथे फिलअप करायचा आहे. अकाउंट नंतर फिलअप झाल्यानंतर मित्रांनो IFSC code आपल्याला त्या महिले भगिनींचा फिलअप रजिस्ट्रेशन करताना येथे त्या महिला भगिनीचा जो बँकेवर IFSC code आहे ते देखील इथे आपल्याला ॲक्युरेट फिलअप करायचं आहे. आणि ते फिलअप झाल्यानंतर मित्रांनो, आपला आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का, तर शक्यतो असतोच आणि होय करून येस करून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि इथे आपल्याला जर आपल्याकडे पिवळं राशन कार्ड असेल किंवा केशरी राशन कार्ड असेल तर यापैकी आपल्याला येस किंवा नो करायचं आहे. जर आपण नो केलं तर आपल्याला इथे उत्पन्न दाखला टाकावं लागेल आणि येस केलं तर मित्रांनो आपल्याकडे जो राशन कार्ड आहे बॅक साईड आणि फ्रंट साईड जे आहे ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे राशन कार्ड फिलअप करत आहोत, बॅक साईड आणि फ्रंट साईड. मी इथे येस केलेला आहे मित्रांनो, कारण त्या व्यक्तीकडे रेशन कार्ड आहे. तर मी दोन्ही इथे एकच रेशन कार्ड आहे, तो एकच रेशन कार्ड मी दोन्हीकडून घेतलेला आहे. तर त्या याच it is me back आणि फ्रंट याच it is टाकत आहोत. तर ते झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला ॲप्लिकंटचं हमीपत्र, ज्यांनी हमीपत्र आहे किंवा जे शासनाचे निकष आहेत ते निकषावर ते मला मान्य आहे, त्या हमीपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे. या आधीच आपण त्या व्यक्तीचं लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळेची TC upload केलेली आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकून झाल्यावर इथे फायनल सबमिट करायचं आहे मित्रांनो. आणि फायनल सबमिट केल्यानंतर आपल्याला बाजूला ॲप्लिकेशन सबमिटेडचा